मराठा समाजातील लोकांच्या कुणबी नोंदी शोधून त्यांना जात प्रमाणपत्र देण्यासंबंधी राज्य सरकारने शासन निर्णय जारी केला आहे. या निर्णयांच्या विरोधात राज्यभरातील ओबीसी समाजातील नेत्यांनी आंदोलन छेडलेलं आहे आणि त्यातच Laxman Hake यांनी स्वतःचा एक वेगळा आंदोलनाचा मार्ग निवडल्याचं दिसून येतंय. हाके हे सातत्याने बीड जिल्ह्यातल्या विविध तालुक्यात आणि सर्कलमध्ये त्यासोबतच गाव पातळीवर सभा घेताना दिसत आहेत. यापूर्वीच्या हाकेंच्या आंदोलनं सुद्धा बीडमध्येच झाली आहेत. बीडच्या बाहेर त्यांना फारसा प्रतिसाद मिळत नसल्याचं दिसून येतं, पण मग बीडमध्येच हाकेंना एवढं समर्थन का मिळतंय? त्यांचं आंदोलन कोणाच्या रिचार्जवरती चालतंय का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण तसे अनेक आरोप हे हाकेंवरती होत आहेत. आता हाकेंचं आंदोलन बीडमध्येच का? मराठा आरक्षण लढ्याचे नेते असलेले जरांगे पाटील यांचा बीड जिल्हा हा बालेकिल्ला आहे. बीडमध्ये मराठा बांधवांनी जरांगेंचं आंदोलन राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवलं होतं. या आंदोलनामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये बीडसह मराठवाड्यात महायुतीला मोठा फटका बसला. बीडमध्ये भाजप उमेदवार आणि भाजपच्या राष्ट्रीय नेत्या पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. शरद पवार गटाचे उमेदवार असलेले बजरंग सोनावणे यांना निवडून आणण्यामध्ये जरांगे यांचा मोठा वाटा मानला जातो, हे उघड गुपित आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा जरांगेंची जादू दिसली होती. पंकजा मुंडेंच्या पराभवामुळे जिल्ह्यामध्ये बहुसंख्य असलेला वंजारी समाज दुखावला गेला. धनंजय मुंडे सोबतीला असतानाही मराठा लाटेत पंकजांना ते वाचवू शकले नाही आणि त्यामुळेच जरांगे विरोधात वंजारी समाजाचा मोठा रोष आहे. Laxman Hake यांनी अंतरवली सराटीच्या वेशीवर वडीगोद्री येथे आंदोलन केलं तेव्हा सुद्धा बीडचा दुखावलेला वंजारी समाज या आंदोलनामध्ये सहभागी झाला होता. मुंडे बंधू भगिनींना बळ पुरवल्याचा आरोप सुद्धा त्यावेळी त्यांच्यावरती झाला होता. पुढे Laxman हाकेंनी बीडमध्ये दौरे, मेळावे, सभा, गाठीभेटी वाढवल्या. आपल्याला चांगलंच समर्थन मिळतंय हे त्यांच्या ध्यानात आलं. जेव्हा जरांगे पाटलांच्या आंदोलनाला बीडच्या गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी पाठिंबा दिला तेव्हा पंडितांवर खालच्या भाषेत टीका सुद्धा केली. पंडितांनीही जशास तसं उत्तर दिलं. हे प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही तर गेवराईत हाकेंच्या रॅलीवरती चप्पलफेक सुद्धा करण्यात आली. तेव्हा सुद्धा हाकेंनी अत्यंत आक्रमक भाषेमध्ये मराठा समाजाबाबत टिप्पणी केली होती. GR नंतर मेळाव्यांना जास्त सुरुवात झाली. 2 ऑक्टोबर 2025 रोजी राज्य शासनाने हैदराबाद गॅझेट लागू करून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासंबंधीची कार्यप्रणाली जाहीर केली. जसा GR आला त्यासाठी Manoj Jarange पाटलांना मुंबईतल्या आझाद मैदानामध्ये 5 दिवस उपोषण करावं लागलं. या GR नंतर हाकेंनी बारामती इथून आरक्षण बचाव यात्रेला सुरुवात केली, पण ते आले खरं तर बीडमध्ये. बीडमध्ये 2 आठवड्यापासून त्यांच्या सभा, मेळावे, बैठका होत आहेत. त्यांच्या सभांना गर्दीही होती आणि त्याचं कारण आहे दुखावलेला वंजारी समाज. हाकेंचं हे आंदोलन कोणाच्या तरी पाठिंब्यावर सुरू आहे असा आरोप आमदार विजयसिंह पंडित यांनी केला. तो पाठिंबा धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांचा तर नाही ना, अशी शंका सुद्धा उपस्थित केली जाते.
मराठा समाजातल्या मुलींबद्दल हाकेंचं आक्षेपार्ह विधान. शुक्रवारी रात्री गेवराईमधल्या शिंगरवाडी इथे हाकेंनी एक सभा केली. या सभेमध्ये त्यांनी अत्यंत संतापजनक विधान केलं. ते म्हणाले, मराठा आणि मराठा समाजामधले 96 कुळी वगैरे आता ओबीसीमध्ये आले आहेत, तर त्यांनी ओबीसींसोबत सोयरीक करावी. आमच्याकडे क्वालिफाईड 11 तरुण आहेत, त्यांनी त्यांच्या मुली आमच्या समाजातील मुलांना द्याव्यात, आहेत का ते तयार? अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलं. मुळात ओबीसीमध्ये अनेक जाती आहेत आणि त्या जातींमध्येही आंतरजातीय विवाह होतात. धनगर समाज वंजारी समाजात मुलगी देत नाही, माळी समाज धनगरात मुलगी देत नाही. हे वास्तव असतानाच हाकेंनी अवास्तव आणि जाणीवपूर्वक स्फोटक विधान करून नवा वाद उभा केला आहे. आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून हाकेंना विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये प्रतिसादही मिळताना दिसतोय आणि सोशल मीडियावर सुद्धा त्यांची हवा होताना दिसते. आणि म्हणूनच हाके कुठेतरी बीड जिल्ह्यामध्ये जास्त प्रयत्न करत आहेत असं स्पष्टपणे दिसून येतं. या सगळ्याबाबत काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.